नमस्कार, Loksatta लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आगामी आर्थिक वर्षापासून नोकरदारांना त्यांचा भविष्य निर्वाह निधी अर्थात पीएफ हा घर खरेदीसाठी तारण ठेवता येणार आहे. तसेच पीएफच्या खात्यातून घराचे हफ्ते भरण्याची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात ईपीएफओ आपल्या 4 कोटी सदस्यांना पुढील आर्थिक वर्षापासून ही सेवा पुरवणार आहे. आम्ही भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सदस्यांसाठीच्या गृह योजनेवरती काम करत आहोत. 2017-18 या आर्थिक वर्षात पीएफची रक्कम ऑनलाईन काढण्याची सुविधा एकदा सुरू झाल्यानंतर या नव्या योजनेचा प्रारंभ करता येईल, अशी माहिती केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्त VP Roy यांनी दिली. या नव्या योजनेमुळे नोकरदारांना घर खरेदी करण्यासाठी त्यांच्या पीएफ खात्यातील रक्कम ही गहाण ठेवता येणार आहे. तसेच या नव्या योजनेमुळे कमी किमतीतील घर घेताना ही समन्वयकाची भूमिका ही ईपीएफओ पार पाडणार आहे. ईपीएफओ सदस्य, गृहकर्ज देणारी बँक किंवा हाऊसिंग एजन्सी आणि ईपीएफओ यांच्यामध्ये त्रिपक्षीय करार केले जाणार आहेत. या संदर्भातील आधीच सुतोवाच हे केंद्रीय कामगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी लोकसभेमध्ये केले होतं. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta.com.